नमस्कार, मी सौ सुजाता, J F C AGRO TECH Sangli आणि J F C agri lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं J F C AGRO TECH Sangli ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे की स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचे काय फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला फायदा म्हणजे हे जीवाणू जमिनीमध्ये स्थिर असलेला स्फुरद पिकाला उपलब्ध करून देतात. त्यानंतरचा दुसरा जो फायदा आहे तो म्हणजे रासायनिक स्फुरदयुक्त खतामध्ये पंचवीस टक्क्यांनी बचत होते. त्यानंतरचा तिसरा जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या उत्पादनामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढ होते. त्यानंतरचा चौथा जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या पिकाची मुळं चांगल्या पद्धतीने वाढीस लागतात, त्यामुळे आपल्या पिकाची जोमदार वाढ होते. त्यानंतरचा पाचवा जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यानंतरचा सहावा जो फायदा आहे तो म्हणजे हे जीवाणू आपल्या पिकास सूक्ष्म अन्नद्रव्ये त्याचबरोबर इतर अन्नद्रव्ये सहज गतीने उपलब्ध करून देतात. अशा पद्धतीने स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खताचे फायदे आपल्या पिकाला होतात.